आम्ही 14 म्हशी खरेदी केली आहेत दोघांमध्ये. 20 लिटरची म्हैस आहे, 1,60,000 रुपयाला आम्ही सेकंड टायमाची म्हैस घेतलेली आहे.
इसमें 16-17 लीटर दूध अभी चालू है.
ही म्हैस घेतलेली आहे आम्ही 1,35,000 रुपयाला.
बर.
तिनं 14 लिटर दूध दिलेले आहे.
बर. शेतकरी मित्रांनो नमस्कार, krushi salla युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण जिंद हरियाणा या ठिकाणी विजय पन्नू डेअरी फार्म येथे आहे. तर आपले तुळजापूरवरून शेतकरी बांधव आलेले आहेत. त्यांनी विजय पन्नूंकडे म्हशी खरेदी केल्यात. तर त्यांनी किती म्हशी खरेदी केल्यात आणि म्हशी काय क्वालिटीच्या आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. नमस्कार.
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 नमस्कार शेतकरी बंधु, मैं विजय पन्नू dairy farm में आपका स्वागत है. आज अपने गोटे में शेतकरी आदमी आए हुए जिन्होंने अपने पास से एक 14 भैंस का खरीदी किया हुआ है. सभी भैंस सेकंड टाइम का, थर्ड टाइम का आपको वीडियो में दिख भी जाएगा कैसा भैंस इन्होंने लिया हुआ है. 2 टाइम दूध चेक करके, 3 टाइम दूध चेक करके सभी भैंस अच्छे से और बहुत ही व्यवस्थित लिया है.
बरोबर. तर दादा नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. माझं नाव आहे विकास भोसले, मी तुळजापूरून आलोय.
बर. दादा तुमचा परिचय?
नमस्कार, माझं नाव मोहन राठोड, मी तुळजापूरहून आलो.
बर. या ठिकाणी तुम्ही किती म्हशी खरेदी केल्यात?
आम्ही 14 म्हशी खरेदी केली आहेत दोघांमध्ये.
म्हशी कशा आहेत, काय क्वालिटीची घेतल्या, किती दिवसात तुमचा लॉट तयार केला?
म्हशी आम्हाला 4 दिवस गेलेत तयार करण्यासाठी.
बर.
चांगल्या क्वालिटीच्या म्हशी घेतलेत. 14-15 लिटरपासून ते 20 लिटर म्हैस देणारी एक दूध आम्ही म्हैस खरेदी केलेली आहे.
तुम्ही आता सध्या तुमचा डेअरी फार्म आहे का एक सुरुवात आहे तुमची?
नाही नाही, आमचा डेअरी फार्म आहे पहिल्यापासूनच. पहिल्या माझ्या आता 30 म्हशी आहेत गोट्यावरती.
पहिल्या 30 म्हशी. दादा तुमच्याकडे किती आहेत पहिल्या?
हो,
आपल्याकडे 10 आहे पहिले.
10 पहिल्या आहेत. बर. पहिल्या ज्या म्हशी होत्या त्या कुणाकडून नेलत्या आणि त्या कशा होत्या?
विजय शेटकूनच नेलेले आहेत पहिल्याच्या म्हशी पण. छान आहेत, नंबर 1 म्हशी आहेत सगळ्या.
सर्व चांगल्या आहेत.
हो हो
इनके पास अपना लगभग एक 70 भैंस जा चुके हैं. हाँ, 70 भैंस जा चुके हैं. मान लो स्टार्टिंग में ये अपने पास से आने लगे थे 3 साल पहले.
बर.
हाँ, इनके फ्रेंड भी इधर अहमदपुर में, उनको भी अपने लगभग 100 भैंस दिया हुआ मैंने.
अच्छा.
हाँ, लगभग 100 भैंस का रिजल्ट अच्छा आया है. रिजल्ट अच्छा आया तभी आज हमारे पास है ये. अगर मान लो खराब भैंस देते या कुछ गड़बड़ करते तो आदमी कैसे आएगा दोबारा वापस.
बरोबर बरोबर
कुछ अच्छा ही काम हुआ, अच्छा जानवर गया है, उधर अच्छा रिपोर्ट मिला है दूध का, तभी आदमी बार बार जुड़ता है, तभी आदमी बार बार आता है.
बरोबर बरोबर. बरोबर आहे.
हाँ,
भोसले साहेब, मला एक सांगा, जे तुमच्या मित्रमंडळींना पण यांनी म्हशी दिल्या तर त्यांचा रिझल्ट कसा आहे आणि त्यांचा अनुभव कसा आहे त्यांना?
हो, चांगला रिझल्ट आहे. पहिल्यांदा मी माझ्या गावामधून एकटा आलेलो होतो. अहमदपूरचे माझे पार्टनर होते, त्यांच्यासोबत मी एकटा आलेलो होतो.
बर बर बर
नंतर मी स्वतः माझ्यासोबत पण तिघं चौघ जण आलेले आहेत.
बर
त्यांना पण 10-10 म्हशी, कुणाला 5 म्हशी, 10 म्हशी मी घेऊन दिलेले आहेत. आता यांचे जे आहेत यांच्या गोट्यावरती आता 15 म्हशी झालेत.
बर बर बर
हो, माझ्या स्वतःच्या आहेत 30 म्हशी.
बर.
हो
परवडतोय का व्यवसाय?
हो, परवडतंय. स्वतः आपण लक्ष देऊन केलं पाहिजे.
बर.
हां, लक्ष देऊन जर केलं तर खूप छान आहे.
बर. आजच्या ज्या म्हशी खरेदी केल्यात, जेवढ्या काही 14 असतील तर त्या 14 म्हशी कशा आहेत, काय रेटने घेतल्या आणि खरंच विजय पन्नूने चांगल्या म्हशी दिल्या का?
हो हो, एक नंबर म्हशी दिलेले आहेत. 20 लिटरची म्हैस आहे, 1,60,000 रुपयाला आम्ही सेकंड टायमाची म्हैस घेतलेली आहे. हो.
गोट्यावरती हायेस्ट किती लिटरला म्हैस चालते?
आता माझ्या गोट्यावरती आहे बघा 9-9 लिटर, 18 लिटर म्हैस देणारी दूध आहे. एक म्हैस आहे माझ्या गोट्यावर.
आणि सरासरी दुधाची रेंज काय आहे म्हशींची?
सरासरी 7-8 लिटरच्या म्हशी माझ्या गोट्यावरती आहेत
14-15
14-15च्या रेंज.
एका टायमाला.
बर बर. विजय भाई, अभी ये जो 14 भैंसों का आपने लॉट तैयार करवाया है, तो एक कैसे कैसे किया है, इसमें क्या भैंस का डिटेल क्या रहेगा?
हाँ सर। भाई साहब देखो, जो हमने 14 भैंस लिया, लगभग इसमें 10 भैंस तो 10 क्या 12 भैंस पकड़ो, 12 भैंस तो सेकंड टाइम का है, बाकी जो 2 भैंस है वो थर्ड टाइम का।
अच्छा.
हाँ, लगभग इनको पूरा करने में हमारे को 4 दिन लगा है। गांव खेड़े में जा जा के क्षेत्र के लोगों के पास से सभी भैंस को इकट्ठा करके जमा किया इधर अपने गोटे पे। हाँ, इनका गाड़ी लोड करेंगे। अच्छा, लगभग जो ये लोड आज तैयार हुआ है, इसमें ये पकड़े चलो आप लगभग सभी भैंस 15 प्लस का।
अच्छा.
हाँ, कुछ 4-5 भैंस ऐसे भी हैं जो मतलब 18-18 20-20 लीटर दूध भी आराम से दे सकती हैं।
बरोबर बरोबर
हाँ, और कुछ भैंसों में भी 15-15 16-16 लीटर दूध तैयार भी है। बाकी आप लोगों ने वीडियो में देखा भी होगा, जैसा जानवर ही बता देता भी ये कैसा है, कितना दूध देने वाला है, जानवर की क्वालिटी बता देती।
बरोबर. Right right. तर तुम्ही 3 वर्ष झाले इथून मशीन येत आहे, तर तुमचा अनुभव सांगा, सेट होण्यासाठी काय मशीनना त्रास होतोय का, किंवा गाभण राहण्यासाठी काय मशीनना त्रास होतोय का?
हो हो, काही अडचण येत नाही. माझ्यापाशी 30 म्हशी आहेत, त्या म्हशी एक वर्षाच्या आत हळ झालेल्या आहेत.
बर.
कोणाला बघायचं असेल तर माझ्या गोट्यावरती ते स्वतः येऊन बघू शकतात. एक वर्षाच्या आत माझी म्हैस हळ जातेच.
बरोबर.
रेडा ठेवलेला आहे, व्यवस्थित प्रेग्नेंट होतात. त्यांना आपण खाद्य दिलं पाहिजे व्यवस्थित, त्यांची व्यवस्थित निगराणी केली पाहिजे.
बर.
मिनरल मिक्सचर पाहिजेच कंटिन्यू, गूळ पाहिजे, बाकीच्या गोष्टी आहे त्या पण पाहिजे.
हम्म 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 हम्म.
वैरणीचं पण व्यवस्थित पाहिजे आपल्या, हिरवी वैरण पण पाहिजे.
बरोबर बरोबर.
एक 70% 30% वाळली वैरण ठीक आहे.
हम्म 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 हम्म.
त्या हिशोबाने जर सगळं व्यवस्थित केलं तर गाभण जाण्यासाठी काहीच अडचण येणार नाही.
काहीच अडचण नाही.
हो हो. त्या म्हशीचं माझ्या कोट्यामध्ये मुक्त गोटा करायचा आहे, आता प्लॅनिंग आहे, झालेला आहे पूर्ण तयार.
बर.
मुक्तच्या हिशोबाने मी चाललोय. आपल्या वैरणीमध्ये हत्ती गवत आहे, गजरास गवत म्हणतो आपण त्याला, गजरास गवत लागतंय.
बर.
मेगा स्वीट म्हणून आहे, गोड ज्वारी आहे, ती पण ठीक आहे. मका पण चांगले आहेत.
बर बर.
ह्या 3 वैरणीपैकी 2 वैरणी तर एक हत्ती गवत व्यवस्थित आहे कंटिन्यू मध्ये, त्याला जोड जर आपण मेगा स्वीट नाहीतर मका जर केल्या तर एक नंबर होते.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
त्याच्यासोबत आपण वाळली वैरण जे आहे, कडबा असू दे आपला, परत हरभऱ्याची गुळी असू द्या, कुठली वाळली वैरण चालते.
हम्म हम्म हम्म. अ,
गव्हाचं पण आपल्या इथे एक नंबरला म्हशी खातात. आपल्या इथे लोक म्हणतात की गव्हाचं खात नाहीत, पण एक नंबर म्हशी गव्हाचं खातात इथं, आपल्या इथं पण खातात.
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
हो.
विजय भाई, अभी इधर जो भैंसों का संगोपन करते हैं वो किस तरीके से करते हैं?
हाँ भाई साहब देखो, एक बच्चे को तैयार करने में बहुत टाइम लग जाता है। अगर हम उसको अच्छे से देखभाल करेंगे तो लगभग ये पकड़े चलो एक 2.5 साल में जो कटड़ी है अपनी वो बच्चा दे देती है।
अच्छा, बराबर.
2.5 साल की उम्र में। हाँ, अभी मेरे पास भी कटड़ी है एक, उसका 21 महीने का एज हुआ है और वो 5 महीने की प्रेग्नेंट भी है, क्या भी नहीं।
और साइज की बात करें तो?
साइज की बात करें तो साइज उसका अच्छा है। जब बच्चे लगा लो कटड़ी हिट पहने लग जाती है तो ये समझो भी या माज पहने लग जाती है, वो प्रेग्नेंट होने के लायक हो गई। हाँ, लेकिन कुछ उसके शरीर के ऊपर भी डिपेंड होता है। हाँ भाई, उसको हमने कैसे तैयार किया है।
डिपेंड रहता है मतलब, बराबर
अब ये लगा लो मैं ज़्यादा तो जो बच्चा मेरे को तैयार करना होता है, जिस ब्रीड का बच्चा मेरे को तैयार करना है, उसको कम से कम भी लगा लो आप ज़्यादा तो एक 1.5 लीटर 2 लीटर दूध तो टाइम का जरूर पिलाओ।
बराबर.
ये तो है नहीं भाई हम सभी बच्चों को तैयार करेंगे तो कुछ बच्चे होते हैं भाई, कुछ भैंस होती हैं भाई ये अच्छी भैंस है, इसका रिकॉर्ड अच्छा दूध का, उसी बच्चों को तैयार करने में मजा आता है।
हाँ हाँ, बराबर.
लेकिन जो अच्छी रिकॉर्ड की भैंस उसका बच्चा जरूर तैयार करो, दूध की तरफ मत देखो। आदमी क्या सोचता है भाई 2 लीटर दूध बच्चा पिएगा तो समझो भाई 100 रुपया दूध बच्चा पिएगा, वो आदमी 100 रुपया देख लेता, लेकिन <clears throat> ये नहीं देखता भाई हमारा बच्चा भी साथ के साथ में तैयार होने लग रहा है।
बराबर बरोबर.
2.5 साल में अगर आदमी चाहे तो एक 1.5 लाख रुपया बच्चा तैयार कर सकता है आराम से।
मान लो कि 10 भैंस एक शेतकरी के पास है तो वो कितने बच्चे संभाल सकता है?
हाँ, तो देखो जो आदमी शेतकरी भाई है, अगर जिसके पास 10 भैंस है, लगभग ज्यादा नहीं तो एक 4-5 बच्चे तो जरूर संभालो, 4-5 बच्चे संभालो। देखो ज्यादा तो संभालेंगे नहीं भाई, 10 के 10 संभालो तो फिर देखो उसको दूध में प्रॉफिट नहीं होगा। हाँ, लेकिन एक 4-5 बच्चों को देखभाल कर सकता है वो।
बरोबर.
और ज्यादा नहीं, जो आदमी 10 भैंस लेके जाता है उसका मैं गारंटी के साथ बोलता हूँ भाई लगभग लाख 1.25 लाख रुपया मुनाफा उसका महीने में होता ही होता है।
कितने महीने तक वो उतना रहेगा?
देखो भाई साहब, लगभग ज्यादा नहीं बोलता मैं, एक 6 महीना पड़े चलो आप कंटिन्यू, 6 महीने में अगर मान लो लाख लाख रुपया मुनाफा तो 100% होगा ही होगा, 6 लाख रुपया हो जाता है। ठीक है, कुछ अपने साथ में ज्यादा है तो एक 6 महीने में लाख 1.5 लाख रुपया बच्चा तैयार हो जाता है।
बराबर.
ठीक है ना।
बराबर बराबर.
हाँ, अगर आदमी अच्छे से मेहनत करता है तो इसमें मान लो दूध बेचने में, दूध का काम करने में बहुत ज्यादा फायदा है। अब <clears throat> जो नए नए बच्चे हैं, युवा बच्चे हैं भाई, 20-20 25-25 30-30 हजार रुपये नौकरी करते, किधर पूना में गए हैं, बम्बई गए हुए हैं, घर से बेघर हैं, बाहर का खाना खाना, बाहर रहना, भाई इससे अच्छा तो अपना 10 भैंस का काम करो, खुद मेहनत करोगे तो आप लाख 1.25 लाख रुपया दूध में छोड़ोगे महीने का।
बरोबर. बराबर, मतलब नौकरी से बढ़िया ये.
भाई साहब नौकरी से तो सभी चीजें बढ़िया है।
बराबर
इसमें देखो किसी का सुनना नहीं। अच्छा रही बात, 2 घंटे काम सुबह है, 2 घंटे काम शाम को, आदमी पूरे दिन करिए पूरी रात करिए, कुछ भी करो, लेकिन जो 2 घंटे है उसको पूरा फोकस करके ध्यान देके अपने काम को करो अच्छे से।
बरोबर. राईट. बरोबर बरोबर. हे जे म्हणले की नोकरीपेक्षा हा व्यवसाय चांगला आहे, तर खरंच चांगला आहे?
हो हो, खरंच चांगला आहे. नोकरीपेक्षा हा व्यवसाय चांगलाच आहे. माझी पण BE झालेली आहे, पण मी शेतीच करतोय.
बर बर बर.
शेती आहे, शेतीला जोडधंदा म्हणून मी म्हशीचा केलेला आहे. खूप चांगला आहे.
बर. घरचा जर चारा नसला, सर्व जर एकच चारा असला तर किती परवडू शकतो हा व्यवसाय? किती किती टक्के?
थोडं प्रॉफिट कमी राहील. घर तरी एक 35% तर राहील प्रॉफिट.
प्रॉफिट 100%. आता तुम्हाला किती टक्के राहते?
हो हो, बाहेरचा विकतचा चारा असेल तर.
आता तुम्हाला किती टक्के राहते?
आता मला बघा की एक 45% तर प्रॉफिट राहते मला.
घरचा चारा.
हो, घरचा चारा आहे.
बरोबर. बाकी आज ज्या म्हशी खरेदी केल्या आता महाराष्ट्रामध्ये तुम्ही कधी नेणार आहेत आणि किती दिवसात पोहोचतील?
महाराष्ट्रामध्ये जायला बघा की 4 ते 5 दिवस लागतात.
बर बर.
हां, एखादी म्हैस थोडं ट्रेसमध्ये हे जर वाटली तर 5वा मुक्काम पडत असतो वाटाने, नसेल तर 4 दिवसामध्ये म्हशी येतात.
हम्म हम्म. बर बर. तसा जर मुक्काम वाढला तर हे ट्रान्सपोर्टचे जास्त चार्जेस वाढवतात का?
नाही नाही, तसं काहीच नाही.
हा, तसं नाही.
तसं इथून गाडी निघतानाच ठरलेलं असते, एक 5 दिवस लागेल, काय काय लागणार. इथून जे भाडं ठरलेलं आहे ते म्हशी व्यवस्थित पोचवतात.
हा. हम्म हम्म हम्म.
त्यांचं खायचं प्यायचं वाटाणे राहायचं पूर्ण सगळी व्यवस्था असते.
बरोबर. आता ब्रीडिंगसाठी तुम्ही बुल घेतलाय का कसं काय केलं?
हो, ब्रीडिंगसाठी बुल घेतलेला आहे मी.
कसा आहे बुल जो दिलाय ह्यांनी?
बुल चांगल्या क्वालिटीचा दिलेला आहे. त्याच्या माईचं रेकॉर्ड आहे 25 लिटरचं रेकॉर्ड आहे त्याच्या माईचं.
बर.
ब्रीडिंग वाढली आहे माझ्या गोट्यामध्ये आता. त्याच्या काहीतरी एक 12 ते 15 म्हशी तयार आहेत, वाघारी तयार केलेली आहेत मी आता.
विजय भाई, अभी जो ये ट्रांसपोर्ट का सिस्टम आपने करवा के दिया है, इनका कैसा कैसा रहता है?
हाँ। <clears throat> देखो भाई साहब, ट्रांसपोर्ट से गाड़ी लेते हैं।
हम्म हम्म
हाँ, गाड़ियाँ भाड़ा जो भी होता है इधर फिक्स हो जाता है।
हम्म
ये नहीं है भाई यहाँ पे गाड़ी 70,000 में कर दिया, भाई उधर आने के बाद ये बोलने भाई 75 में हुआ था, 80 में हुआ था, जो फिक्स होगा इधर क्षेत्रीय सामने फिक्स होता है रेट, ठीक है।
हम्म हम्म
अच्छा, जो भैंसा चारा है लगभग एक पड़े चलो 12-13 हजार रुपया जो राशन जाता है, जिसमें गेहूं, भूसा, सरकी, ये मक्का चूनी, जो भैंस का खाने में जो डाइट है वो सब चीज गाड़ी में लोड करके देते हैं।
हम्म हम्म हम्म
गाड़ी में नीचे मिट्टी डालते हैं, भाई भैंसों पाँव स्लिप ना हो।
हम्म.
लगभग एक 5 से 6 दिन भैंसों को उधर पहुंचने में लग जाता है।
अच्छा.
अच्छा, गाड़ी के साथ में मेरे 2 आदमी आएंगे, जो उनको रास्ते में दूध भी निकालना पड़ता है, खाना भी खिलाना पड़ता है, सभी काम करने पड़ते हैं।
हम्म. बरोबर.
अच्छा, उधर सामने जिस टाइम भैंस पहुंच जाती है लगभग हफ्ता या 10 दिन उधर रुकते भी, रुक के सभी भैंसों सेट करके सभी का दूध से बढ़ा के, शेतकरी आदमी ये बोलता है मैं खुश हूँ, मेरी भैंस भी अच्छा दूध देने लग रही है, तो वो आदमी वापस आते हैं अपने पास।
हम्म हम्म हम्म. बरोबर. बरोबर. तर तुम्हाला देखील अशा म्हशी खरेदी करायच्या असेल तर तुम्ही नक्कीच एकदा विजय पन्नू डेअरी फार्मला व्हिजिट करू शकता. स्क्रीनवर नंबर आहे, त्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधून यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर आज भोसले साहेबांनी ज्या म्हशी खरेदी केल्यात त्यांचा रेट, दूध आणि म्हशी कशा आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. अशा पद्धतीने आपण आता एका एका म्हशीची डिटेल घेऊ. दादा, या म्हशीची काय डिटेल आहे, कितीला घेतली काय?
ही म्हैस 1.5 लाखाला घेतलेली आहे.
बर.
पहिल्यानं हिनं 17-18 लिटर दूध दिलेले आहे.
हा.
आता सध्याला पण तयार आहे, आता पुढं काय वाढेल ते वाढेल.
बर. या म्हशीकडे म्हणजे काय बघून तुम्ही ही म्हैस सिलेक्ट केली?
म्हशीचा पीठ पुठ्ठा चांगला आहे, खास ब्रीडिंगसाठी म्हणून घेतलेली आहे मी म्हैस.
बर बर बर. ब्रीडिंगसाठी दूध काय काढल?
हा, दूध अंदाज आहे, आता त्यांनी 17-18 तर सांगितलेत, आमचा पण 18चा अंदाज आहे पूर्ण.
बर बर. दादा, काय रेट आहे या म्हशीचा आणि पूर्ण डिटेल काय दूध?
ह्या म्हशीचा रेट आहे 1,60,000ला म्हैस घेतलेली आहे.
हम्म हम्म हम्म.
17 लिटर फर्स्ट टाइम दिलेले आहे, आता सेकंड टाइम आहे हिनं.
बर.
20 लिटरची अपेक्षा आहे हिच्यापासून.
हम्म हम्म हम्म. बर बर बर.
हां, सध्याला आता दूध पण चालू आहे हिचं, 17-18 लिटर दूध चालू आहे, 20 लिटर पण दूध देईल तिनं.
हम्म हम्म.
विजय भाई, देगी क्या 20 लिटर दूध?
भाई साहब, इसका पूरे गांव में रिकॉर्ड है, फर्स्ट टाइम में 17 लीटर दूध दिया हुआ है.
अच्छा.
हाइट, लेंथ, चमड़ी, पीठ पुठा और इनकी क्वालिटी देख लो, सड़क की क्वालिटी, मतलब इसमें 16-17 लीटर दूध अभी चालू है. इसको 6-7 दिन हो गया बच्चा देके, दूध देगी पूरा 20 लीटर हम.
अच्छा.
हाँ, वैसे बोल देते लोग 20 लीटर 20 लीटर, ऐसी ऐसी भैंस होती है 20 लीटर दूध देने वाली.
मतलब ऐसी बडी भी चाहिए.
हाँ.
तर मंडळी, आपण ही एक म्हैस बघतोय, बघू शकता एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे. भोसले शेठ, काय आहे या म्हशीची डिटेल काय?
ही म्हैस घेतलेली आहे मी 1,35,000 रुपयाला.
बर.
तिनं 14 लिटर दूध दिलेले आहे.
बर बर.
15 लिटरची अपेक्षा, 15-16 लिटरची अपेक्षा आहे हिच्याकडून.
देईल का पण? इथं किती टाइम बघितलं याचं दूध?
हो, देईल. आम्ही 2 टाइम दूध बघितलेलं आहे.
दिलं का?
हो, दिलेलं आहे.
बर बर. तर मंडळी, अशा पद्धतीनं म्हैस आहे.
चांगलं आहे, त्याची सडाची रचना व्यवस्थित.
विजय भाई, क्या पे दूध कितना देगी ये भैंस?
भाई साहब दूध दे देगी एक 8-8 लीटर दूध दे देगी आराम से.
अच्छा.
हाँ, अभी इसमें 14 लीटर दूध तैयार है. हाँ, सेकंड टाइम का अडर क्वालिटी, हाइट, लेंथ बहुत ही अच्छी, जो top quality का जानवर होता है वो जानवर है.
बरोबर.
हाँ, दूध चाहे 1 लीटर कम दे दो, लेकिन जानवर बहुत अच्छी क्वालिटी का है.
हा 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 हा.
ठीक आहे.
दूध दिया 17-18 लीटर आराम से.
ठीक आहे.
शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही एक म्हैस. दादा, या म्हशीची खरेदी काय आणि दूध काय या म्हशीचं?
ही म्हैस घेतलेली आहे 1.5 लाखाला.
बर.
याची 17-18 लिटर दूध देण्याची कॅपॅसिटी आहे.
बर बर.
आता सध्या आहे 15 लिटर दूध चालू आहे याची.
15 लिटर चालू आहे दूध.
हो, ठीक आहे.
पीक पूर्ण फुल पीक वरती किती देईल दूध?
17-18 लिटर पण दूध देण्याची अपेक्षा आहे याची.
अपेक्षा.
18 लिटर.
बघू शकता मंडळी, या म्हशीची हा पूर्ण बांधा बघू शकता, एकदम मोठ्या मापाची म्हैस आहे.
एकदम शांत आहे म्हैस.
मंडळी, ह्या ठिकाणी ही एक म्हैस बघतोय, एकदम मोठ्या मापाची फुल साईजची. बघूयात या म्हशीची खरेदी कितीची आणि दूध काय या म्हशीला. दादा, काय डिटेल आहे या म्हशीची?
ही म्हैस 1.5 लाखाला घेतलेली आहे.
बरं.
त्यावेळेस अपेक्षा आहे याची 19 लिटर पर्यंतची.
19 लिटर देईल का?
हा. हो, देईल की. पीठ पुठ्ठा हिचा व्यवस्थित आहे, कासाची रचना बघायची.
आता आता गाभण आहे का दुधात आहे?
नाही, गाभण आहे सध्या हिनं.
बर बर. तर फुल साईजची म्हैस आहे.
हो हो.
सर्व ब्रीडिंग साठीच घेतल्यात का तुम्ही?
हो, ब्रिडिंगसाठी म्हशी घेतलेली आहेत.
बघू शकता मंडळी, अशा फुल साईजच्या सगळ्या म्हशी आहेत. कासाची ठेवण बघू शकता.
आपण बघू शकता पाठीमागून पण.
व्यवस्थित आहे का म्हैसी?
हो, एक नंबर म्हैस आहे, समाधानी आहे याच्यात.
योग्य म्हणजे समाधानी आहेत. भोसले साहेब, ह्या म्हशीची काय डिटेल आहे?
ही 1,30,000ला म्हैस घेतलेली आहे. हिचं दूध आहे सध्याला तयार 12-13 लिटर दूध तयार आहे.
बर.
हा, एक 15 लिटर पर्यंतची अपेक्षा आहे याच्याकडून.
15 लिटर पर्यंत.
हो, म्हैस चांगली आहे. तिचं कासाची रचना वगैरे सगळी चांगली आहे.
मंडळी, बघू शकतो आपण ही म्हैस.
भाई साहब, थर्ड टाइम का तो भैंस है. हाँ, लगभग अभी इसमें एक 12-13 लीटर दूध तैयार भी है.
अच्छा.
हाँ, दूध दे दे आराम से 15 लीटर. हाँ, मैं बोल दूँ आपको 18 देगी, 20 देगी, इतना नहीं दे पाएगी, लेकिन 15 लीटर दूध आराम से दे देगी. हाँ, बाकी अभी एक हफ्ते जन के हुआ है, अडर क्वालिटी देख लो, फुल साइज की भैंस.